भाजप पक्षाच्या अंबरनाथ येथील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने युवा क्रांती संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास यूथ आयकॉन कृष्णराज धनंजय महाडिक प्रमुख उपस्थित होते. यावेळी कृष्णराज महाडिक यांनी युवकांशी थेट संवाद साधत भ्रष्टाचारमुक्त व भयमुक्त अंबरनाथ घडवण्याबाबत सखोल चर्चा केली. शहराच्या विकासासाठी तरुणांचा सक्रिय सहभाग किती महत्त्वाचा आहे यावर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. युवकांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक व मुद्देसूद उत्तरं देत सक्षम, प्रामाणिक आणि विकासाभिमुख नेतृत्व निवडण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात तेजश्री करंजुले पाटील यांनीही तरुणांना संबोधित करत पारदर्शक प्रशासन, नागरिक केंद्रित विकास आणि सुरक्षित अंबरनाथ या उद्दिष्टांसाठी युवकांची ऊर्जा निर्णायक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी कृष्णराज धनंजय महाडिक यांनी तरुणांना मार्गदर्शन करत सोशल मीडियाचा वापर जबाबदारीने आणि योग्य पद्धतीने करावा, अफवा व नकारात्मकतेपासून दूर राहून सकारात्मक विचार व विकासाच्या मुद्द्यासाठी त्यांचा उपयोग करावा असे आवाहन केले. उपस्थित युवकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवत शहराच्या विकासासाठी योगदान देण्याची तयारी दर्शवली. युवा क्रांती संवाद कार्यक्रमातून तरुणांमध्ये सकारात्मक विचार, जबाबदारीची जाणीव आणि सक्षम नेतृत्व निवडीचा संदेश प्रभावीपणे पोहोचल्याचे दिसून आले.
क्रांती संवाद हा तेजश्रीताईंच्या माध्यमातून आज आपण इथं अंबरनाथमध्ये केला. आणि सोशल मीडियाचा मी एक स्वतः कॉन्टेंट क्रिएटर आहे, परंतु मी सगळ्या युवा पिढीला नेहमी हे सांगत आलो असतो की सोशल मीडियाचा चांगला वापर कशा पद्धतीने करता येईल ह्याच्यावरती जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. रील्स किंवा रँडम पोस्ट जे बघणं, जे तासोन तास आज युवा पिढी त्या सोशल मीडियावरती घालवत आहे, हे अतिशय खराब गोष्ट आहे. मी ते आजचा संदेश देताना मी त्यांना एवढंच सांगितलं की जेवढा वेळ तुम्ही सोशल मीडियावरती देताय त्या जागी जर पुस्तकांमध्ये दिला तर आपल्या आयुष्यामध्ये फार वाढ होण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. त्यामुळे सोशल मीडियाच्यासाठी तर हा मी निरोप त्या सगळ्यांना दिलेला आहे. कुठलेही राजकीय व्यक्ती युवकांना आम्ही बघतोय म्हणजे मोठ्या प्रमाणात येतो की इलेक्शन पुरतं युवा पिढी, युवा संवाद ह्या सगळ्या गोष्टी होताना दिसतात, परंतु मी स्वतः हे जवळून ऑब्झर्व केलेलं आहे. सन्माननीय फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पार्टीची संपूर्ण जी फळी आहे, युवकांना ॲक्च्युली प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी फडणवीस साहेबांनी मागच्या काही दिवसापूर्वी तुम्ही जर बघितलं असाल तर आमच्या इथं जवळजवळ 20 ते 30% सीट्स हे 35 वयोगटाच्या आतल्या व्यक्तींना ते लढवायला देतील असं त्यांनी एक आश्वासन आपल्याला दिलंय. त्यामुळं युवकांना खरंच आता इथून पुढं प्रेरणा देण्यासाठी पाऊल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उचललेलं आहे. आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा त्यामध्ये सामील होते आणि त्या बाबतीत पण आम्ही चर्चा केली की युवकांना फक्त इलेक्शनमध्ये पोस्टरबाजीसाठी न वापरता त्यांना ह्या संविधानिक पदांवरती आणण्यासाठी प्राधान्य देऊन त्यांना त्यात काम त्यांनी केलं पाहिजे.
मला सामाजिक वारसा, माझ्या आध्यात्मिक वारसा माझ्या माहेरून आलेला आहे आणि लग्न झाल्यानंतर आता 6.5-7 वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये माझा सहभाग आहे. त्याचबरोबर मी आता जसं फिरतीये, मी बघा 1.5 महिन्यामध्ये प्रत्येक प्रश्न समजून घेतलेला आहे. तुम्ही उत्तरं आता माझी ऐकलीच आहेत. प्रत्येक प्रश्न समजून त्याच्यावर काय करू शकतो ह्याचं सुद्धा माझं उत्तर रेडी आहे. आणि मी जसं सांगितलं की युवकांनी की मला सजेशन्स घेते मी सगळ्यांचे, फक्त मी मी करत फिरत नाहीये, लोक मी मी करत फिरतायत आणि मी लोकांचं सजेशन घेऊन काम करायचं आहे, कारण की लोकांसाठी काम करायचं आहे मला. त्याच्यामुळे माझं काम असंच असणार आहे की जनतेला कसा फायदा होईल त्याचा, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्यासाठी कसा फायदा होईल ह्याचा मी प्रयत्न करणार आहे.